आज ना कॉमेडीने पण छोटासा ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आज आमच्या सर्जाला आहे ना, आम्ही काय करणार होतो, शेततळ्यात त्याला आंघोळ घालणार होतो. शेततळं काय जास्त लांब नाही आहे, आमच्या घराजवळच. मग काय दुडू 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 तो चालत, मी बी त्याच्या पुढं चाललो. मग त्याला खाली ओढायचा मी प्रयत्न केला, पण कोणीतरी त्याला मागून बोट लावलं. मी ओरडलो बरं का, हम्म. घाबर घाबरलो मी थोडं घाबरलो बरं का. पण आता काय, मी ओढलो पुढं, तो मागं ओढायचा. कस तरी त्याला पाण्यात मी घेऊन गेलो. थोडं पाणी प्याला वरक तो आता पा पाणी पिऊ राहिला, पण गार पाणी होतं. माझ्या अंगाला काटा आला बरं का, खरंच ना असा काटा आला. पण काय करता आता, व्हिडिओ चांगला व्हायला पाहिजे ना, करेक्ट नाही? काही ना काही करावंच लागत भाऊ पोटासाठी. मग मी त्याला पुढं ओढलं बरं का, पुढं वाढायचा प्रयत्न केला, त्यालाच उडी घेतली. मला वाटतं माझ्या अंगावर येतो काय, पण मीच त्याच्या अंगावर बसलो. लय मजा आली. पण तो आहे ना, मला काही समजलं नाही बरं का. आता तो बैलच शेवटी, लई ताकद त्याला. बसलो बघ, तो कडाला येऊन थांबला, पाडलं त्यानं मला, पाडलं ना बाबा. मग काय आता बघितलं ना तुम्ही कशी आंघोळ घातली. मग करा व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करा बरं का. जसं मी कॉमेडी करतो ना, तसे असे छोटे छोटे बालक बी घेऊन येतो तुमच्यासाठी. म्हणून शेअर करायचं, लाईक करायचं, कमेंट करायचं विसरायचं नाही अजिबात. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हिंद.